रातों में गा रातों आंखों से वार कर देना, भर देना, आ जाना और मेरे दिल में ही।
Once more, once more.
रातों में गा रातों आंखों से वार कर देना, भर देना, आ जाना और मेरे दिल में ही।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त आखो पे वार कर देना या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीट मार्कचा आणि सॉन्गचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या टेलिग्राम चॅनलवरची लिंक दिलेली आहे. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला Play Store सुपर व्हीपीएन हा ॲप डाउनलोड करून सिंगापूरचं व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली पिनड कमेंट्समध्ये एक नंबरला भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना आपल्याला न्यू प्रोजेक्ट तयार करायचं आहे, त्यासाठी न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला बीटमार्कचा जो व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, बीट्स लिहून दिलेले आहेत मित्रांनो मी अशा प्रकारे. तर आपल्याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं, त्यानंतर ना थोडंसं स्क्रोल करायचं खाली, इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना त्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती थोडंसं स्क्रोल करून बीटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर जिथे जिथे आपले बीट्स चेंज होतील तिथे आपण बीट द्यायचे. तर ते एकपासून दोन बीट चेंज झाले तिथे एक बीट द्यायचे. परत आता दोनपासून तीन बीट होते तिथे एक बीट द्यायचे. अशा प्रकारे बीट्स द्यायचे मित्रांनो. तर तीनपासून आता चार अशा प्रकारे सगळे बीट्स द्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे एकूण बारा बीट्स आहेत मित्रांनो. तर बीट्स ॲड केल्यानंतर ना मित्रांनो, तर आता या लेअरवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, ते रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे आपला जो इमेज असतो तो ॲड करून घ्यायचा आहे.
इमेज हा ॲड करतो. त्यानंतर ना इमेज ॲड केल्यानंतर ना असं दोन्ही बोटाने मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं, थोडंसं स्क्रोल करून. त्यानंतर ना हे खालचं जे आपण पुढे स्क्रोल करतो ते रिपीट एक नंबरला यायचं आहे, ते स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जिथे आत्ता बीट्स ॲड केलेले आहे तिथे स्प्लिट करायचं आहे इझिली. तर अशा प्रकारे स्प्लिट केल्यानंतर ना बारा बीट्स आहेत, बारा ठिकाणी स्प्लिट व्हायला पाहिजे. त्यानंतर ना मी तुम्हाला जसं जसं कुठले ॲनिमेशन कुठे लावायला सांगतो आणि कुठले इफेक्ट्स कुठे लावायला सांगतो तो तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. मी सांगतो मित्रांनो, नुसतं मी जर तुम्हाला करून दाखवलं तरी काही तर काही विसरते, त्यामुळे मी तुम्हाला इथने प्रोजेक्टमधनं दाखवतो मित्रांनो. तर असं व्हिडिओला जरा मोठं करून घ्यायचं, दोन मिनिट दोन बोटानं धरून पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं इथे. त्यानंतर ना पेंडुलम वन हा एक ॲनिमेशन पहिल्या लेअरला ॲड करायचं आहे, दुसऱ्या लेअरला पेंडुलम टू ॲड करायचे, त्या साईडलाच भेटेल. त्यानंतर ना तिसऱ्या लेअरला इथे कॉम्बोमध्येच इथे स्वाय इन हा एक ॲनिमेशन आपल्याला तिसऱ्या लेअरला ॲड करून घ्यायचं आहे. तर पाच सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे बाउन्स वन हा एक ॲनिमेशन ॲड करायचा आहे. कॉम्बोमध्येच थोडंसं स्क्रोल केल्यानंतर भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना सात सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे stretch and distort animation add करायचं आहे. थोडंसं स्क्रोल करायचं, अशा प्रकारे इथे स्ट्रेच अँड डेझॉर्ट ॲनिमेशन येऊन जाईल. त्यानंतर आता आठ सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे सुद्धा बाउन्स वन हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे दहा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे रॉक वर्टिकली हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो जी जी लेंथ आहे मित्रांनो तो आपल्याला एक पॉईंट झिरो करायचा आहे. त्यानंतर ना आता पुढच्या लेअरवरती यायचं आहे, अकरा सेकंदच्या कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, इथे वेव्ह अँड स्लाइड हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना तेरा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे इनवरती क्लिक करून स्विंग राईट हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. चौदा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, इथे स्लाइड अँड वेव्ह, आता आपण wave and slide add add केलं आहे, आता वेव्ह स्लाइड अँड वेव्ह हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. सोळा सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इनवरती क्लिक करायचं आहे, स्विंग बॉटम हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा लास्ट वन दोन नंबरच्या लेअरला. त्यानंतर लास्टच्या लेअरला कॉ येऊन कॉम्बोवरती क्लिक करायचे, स्वे इन हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता स्टार्टला यायचं आहे, व्हिडिओच्या इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये एक नंबरला बर्ड लव हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. एक नंबरला किंवा खालीसुद्धा भेटू शकतो. तुम्ही ब्लर्ड लव हा एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे इथे सहा सेकंदच्या भेटपर्यंत. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं, ऑल व्हिडिओ करायचं आहे. त्यानंतर ना आता स्टार्टला यायचं आहे, इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवर ना लववरती इथे वरी थोडंसं स्क्रोल करायचं, इथे ते लवचं ऑप्शन बघायला भेटेल. लवमध्ये सात नंबरला इथे एक पिंक हर्ट्स हा एक इफेक्ट आहे मित्रांनो, तो सुद्धा आपल्याला सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला तो अशा प्रकारे खेचून ॲड करून घ्यायचा आहे इथपर्यंत. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, बरोबर पाच सेकंदवरती यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना इथे चौथ्या नंबरला इथे नाईट क्लब ना नाईट क्लब नावाचा ऑप्शन आहे. इथे याच्यावरती येऊन नाईट क्लबमध्ये स्प्लिट फिकर हा एक इफेक्ट आहे, तो आपल्याला दोन नंबरला भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे, एक सेकंदचं ॲड करायचं आहे मित्रांनो, पाच सेकंदपासून सहा सेकंदपर्यंत. आता सहा सेकंदच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवर लास्टून इथे एंडला यायचं, लास्टून दोन नंबरला स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्प्लिटमध्ये तीन नंबरला थ्री लेअर मिरर हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे नऊ सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे ॲडजस्टवरती क्लिक करून व्हेकल जो आहे तो असं सुद्धा असू शकतो, असं सुद्धा असू शकतो, त्यामुळे तुमच्या हिशोब फोटोच्या हिशोबानुसार सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना सहा सेकंदच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं, लाईट इफेक्टवरती क्लिक करायचं, थोडंसं स्क्रोल करून सहाव्या नंबरला लाईट इफेक्ट हा ऑप्शन बघायला भेटेल. त्या लाईट इफेक्टमध्ये हेलो टू नावाचा एक इफेक्ट आहे, ते हेलो टू इफेक्ट ॲड करायचं आहे नऊ सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना नऊ सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवर ना रेट्रोवरती यायचं आहे. सहा नंबरला इथे रेट्रो ऑप्शन बघायला भेटेल. रेट्रोमध्ये थोडंसं स्क्रोल करून रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला बारा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना नऊ सेकंदच्या बीटवरती यायचं आहे, इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना नाईट क्लबमध्ये एक नंबरला व्हायब्रेशन फ्लॅश हा एक इफेक्ट आहे, तो एंडपर्यंत वाढून घ्यायचा आहे व्हिडिओच्या. त्यानंतर ना व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढून घेतल्यानंतर ना इथे बारा सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं, बॉडी इफेक्ट्सवर ना सेल्फी नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इन my heart हा एक आपल्याला इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा आहे दोन बीटला पंधरा सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इथे म्हणजे आता इथं आपण इथे काय स्प्लिट फिगर ॲड केलं तर त्या लेअरवरती क्लिक करून डुप्लिकेट लेअर करायची. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर ना इथे त्याला खेचून असं व्हिडिओच्या एंडला ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकतात, मी इथे ॲड केलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे मी खालचं ॲड केलेलं डिलीट करतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ॲड करून दाखवलेलं. ते आता व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर तुमचा लोगो लावण्यासाठी इथे बॅक एकदा बॅक यायचं आहे, त्यानंतर ना ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तुमचा लोगोचा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे कोपऱ्यात ॲड करून घेतलेला आहे, बघू शकता.
तर मी तिथेच राहू देतो. इथे आता सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली सेव्ह व्हायला म्हणजे आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर पुढचं व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.